बोरघाटाच्या हद्दीत विद्युत रोषणाई, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघातांना बसणार आळा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या निर्मितीपासून बोरघाट आणि अपघात प्रवण क्षेत्रातील रस्त्यावर असलेल्या अंधारामुळे वारंवार होणाऱ्या अपघातावर नियंत्रण मिळवण्यासाठी उच्च पातळीवर पाठपुरावा करून अखेर प्रकाश योजना साकारली गेली असून बोरघाटाच्या हद्दीत होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण मिळवणे शक्य असल्याचे मत वाहन चालक आणि प्रवासी व्यक्त करत आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर दररोज लहान मोठे अपघात घडत असल्याने अपघाताला आळा बसावा म्हणून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. रात्रीच्या वेळी अपघातांवर नियंत्रण मिळावे म्हणून एम एस आर डी सीच्या माध्यमातून योजना राबवत एक्सप्रेसवेवरील बोरघाटाच्या हद्दीतील किलोमीटर छत्तीस ते किलोमीटर पंचेचाळीस दरम्यान जवळपास सहाशे दोन विद्युत पोल बसवत रोषणाई करण्यात आली असून रात्रीच्या अंधारात होणाऱ्या अपघाताला आळा बसणार आहे. पुणे एक्सप्रेसवेवरील बोरघाटाच्या हद्दीत रात्री अपघाताचे प्रमाण वाढत चालले होते. रात्रीच्या वेळी वाहन चालकांना पुढील रस्त्याचा अंदाज येत नसल्याने अपघात घडत होते. या अपघातांना आळा बसावा म्हणून एम एस आर डी सीने पुढाकार घेत एक्सप्रेसवेवर पथदिव्यांची रोषणाई केल्याने रात्रीच्या वेळी अपघातांवर नियंत्रण मिळवता येणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.